श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस चांगला जाऊ दे आणि तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घराचे वास्तुशास्त्र भाग 1 बघणार आहोत. घराच्या मुख्य दरवाजाचे काही नियम. नंबर 1, घराच्या मुख्य दरवाजासमोर रस्ता नसावा. दरवाजासमोर रस्ता असल्यास आपल्या विकासात बाधा येते. नंबर 2, दरवाजासमोर मोठे झाड असल्याने घरातील मुले नेहमी आजारी पडतात. नंबर 3, दरवाजासमोर नेहमी पाणी वाहते ठेवल्याने नेहमी आर्थिक नुकसान होत असते. नंबर 4, दरवाजासमोर मंदिर असेल तर घरात कधीच सुख नांदत नाही. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. नंबर 5, घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर स्तंभ असतील तर त्या घरातील महिला नेहमी आजारी पडतात. नंबर 6, जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. नंबर 7, घराच्या समोर रस्ता, मंदिर असेल तर घरासमोर अधिक जागा सोडल्याने दोष नाहीसे होतात. नंबर 8, घराचे मुख्य प्रवेशद्वार घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. द्वारभेद. नंबर 1, मुख्य दरवाजासमोर मोकळी जागा असणे गरजेचे आहे, म्हणजे पूर्वीच्या भाषेत अंगण असणं होय. कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरात विशिष्ट प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे लक्ष्मी येत असते. येणारी लक्ष्मी ही राजमार्गाने आली पाहिजे, सन्मानाने आली पाहिजे. नंबर 2, आपल्या दरवाजासमोर दुसऱ्याचा प्रवेशद्वार चालत नाही, ते वास्तुशास्त्रात मान्य नाही. जागा मोकळी पाहिजे. नंबर 3, दरवाजासमोर किंवा बाहेर कमीत कमी 10 ते 15 फूट अंतर पाहिजे, नाहीतर पॉझिटिव्ह एनर्जी कमी होईल. त्यामुळे चांगल्या संधी येण्याचं प्रमाण कमी होऊन प्रगती होणार नाही. नंबर 4, वास्तुशास्त्रात लिफ्ट मान्य नाही. लिफ्ट असणं हे आपल्या घराच्या दृष्टीने निगेटिव्ह आहे. नंबर 5, दरवाजासमोर भिंत आली तरी अडचणी येतात. नंबर 6, एखाद्याचं घर, दुकान रस्त्याला लागून आहे. घर व दुकानासमोर झाड, गटार, इलेक्ट्रिक खांब, कचरा पेटी, इलेक्ट्रिकची लाल डिकी, दरवाजासमोर मंदिर, हॉस्पिटल असे काही आले म्हणजे त्याला दरवाजासमोर अडचण आली व ती घरात येते. नंबर 7, मुख्य दरवाजाच्या बाजूला चप्पल रॅक नको. आत व बाहेर मोकळी जागा पाहिजे. तसं नसेल तर कॉमन वास्तुदोष आहे. याला पर्याय 1, ओपन स्पेस, तेथून चप्पलचे कपाट हलवा, दूर ठेवा. Open space. Number 1, घराच्या आजूबाजूला असलेली मोकळी जागा म्हणजे बाल्कनी, व्हरांडा, अंगण दक्षिण पश्चिमेला मोकळी जागा असेल तर ताम्रकिरण शोषली जातात. विशिष्ट प्रेसेट ताम्रकिरणांचा प्रभाव वाढला की घातक ठरतात, त्याचा परिणाम मानवाला घातक ठरतो. उत्तर व पूर्वेला बाल्कनी आली तर पॉझिटिव्ह असते, पूर्व जर सरळ असेल तरच. किचन नंबर 1, किचनमध्ये जेवण बनवताना चेहरा नेहमी पूर्वेकडे असणं सर्वात चांगलं. जर पूर्वेकडे नाही मिळाला तर उत्तरेला चेहरा गेला तरी चालेल. नंबर 2, किचनच्या दक्षिणेला सर्वात जास्त वजन देणे गरजेचे आहे. नंबर 3, किचनच्या पूर्वेची वॉल जेवढी मोकळी ठेवता येईल तेवढी ठेवणे, उत्तरेची वॉल पण ओपन ठेवणे. नंबर 4, किचनमध्ये धान्य साठवण हे नेहमी दक्षिण पश्चिमेला ठेवणे, येथे रोज वापरायचे धान्य ठेवणे. नंबर 5, किचनच्या वायव्य भागात आपल्याला अन्न धान्याचा थोडा तरी साठा दिसला पाहिजे. उदाहरणार्थ तांदूळ, गहू, मसाले पदार्थ, डाळी इत्यादी. नंबर 7, मिक्सर, ओव्हन यांना किचनच्या आग्नेय भागात सेटअप देऊ शकता. नंबर 8, किचनच्या वायव्येला एक फोटो फ्रूट अन्नधान्याचा ओरिजिनल किंवा फ्रेम असेल तर चालेल असा ठेवणे. नंबर 9, फ्रीजवर कुठल्याच पद्धतीचे सामान न ठेवणे. घरातील लाद्या. नंबर 1, स्टाईलमध्ये फुलांचे किंवा फ्रूटचे डिझाईन लावणे. नंबर 2, घराला नेहमी लाईट कलर करावा किंवा हॉलमध्ये स्टाईल लावणे. नंबर 3, घरात कोणतेही रूममध्ये ढोलपुरी लादी लावू नये किंवा मार्बल लावू नये. नंबर 4, परफेक्ट ईशान्येला देवघर आला तर देवघर मार्बलचेच बनवा किंवा त्या भागात मार्बलची स्टाईल लावा. नंबर 5, मार्बलची लादी घराला लावली तर सतत हेल्थ प्रॉब्लेम चालू राहतात. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.